मिरजेत प्रभा क्रमांक दोनमधील रस्त्याची दुरावस्था नागरिकांनी उपायुक्त विजया यादव यांना दिले निवेदन प्रभा क्रमांक दोन मधील मुख्य रस्त्यांची दुरावस्था झाली असून माजी सैनिक वसाहते सह्याद्री नगर ते अस्वली कॉलनी ते विद्यानगर तसेच सावळी रोड शासकीय क्वार्टर्स ते विद्यानगर हे रस्ते वाहतुकीला धोकादायक झाले असून जीव मुठीत घेऊन प्रवास करण्याची वेळ नागरिकांच्यावर आली आहे गेले कित्येक वर्ष या रस्त्याचं डांबरीकरण झाले नसल्यानं परिसरात धुळीचं साम्राज्य पसरलंय तसेच त्यामुळं लहान मुले व अयोवृद्ध नागरिकांना त्याचा त्रास होत आहे असामाजी कार्यकर्ते सागर वनखंडे दिगंबर जाधव यांनी ग्रामीण प्रभागातील नागरिकांना सोबत घेऊन महापालिका उपायुक्त विजया यादव यांना निवेदन देऊन रस्त्याचे तातडीनं डांबरीकरण करण्यात यावे अशी मागणी केली यावेळी विकास मोरे विशाल सागर बंडू हाके सुनील जाधव राजू सोनार श्रीधर मोरे विशाल भानुसे श्रीधर तवटे भास्कर सातपुते वेद वाघमारे यांच्यासह नागरिक उपस्थित होते वार्ड क्रमांक दोन मध्ये माजी सैनिक वसाहत ते सह्याद्रनगर सह्याद्रनगर ते असोले कॉलनी असोले कॉलनी विद्यानगर तसेच सावळी रोड शासकीय क्वार्टर्स विद्या ते विद्यानगर हे प्रमुख रस्ते बऱ्याच वर्षापासून झालेले नाहीत त्या ठिकाणी मेरठ शहरातील बऱ्याचसा कामगार वर्ग हा एमआरडीशी जाणारा त्या रस्त्याने जातो त्या भागातील नागरिकांना पण त्या रस्त्याच्या रस्त्यावरून नाहक त्रास होत आहे त्या भागात धुळीचं साम्राज्य वाढलेलं आहे रस्ता रस्त्याचं त्या ठिकाणी काही अस्तित्व राहिलेलं नाही वारंवार मागणी करून पण को रस्ता पकडला आहे काय मंजूर होईल करतो अशी बऱ्याच आश्वासनं देण्यात आलेली आहेत आम्ही आज महापालिका उपायुक्त आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की बाबा लवकरात लवकर येत्याला बजेटमध्ये हा बायनेम रस्ता पकडावा किंवा शासकीय खंडातून लवकर लवकर असता करून द्यावा अन्यथा महापालिकेच्या विरोधात आम्ही तीव्र आंदोलन करू